लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिलपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी 19 एप्रिल रोजी निवडणूक होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी आर्णी या तालुक्याचा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आलाय. या दोनही तालुक्यातील सुमारे 5 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिलपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी 19 एप्रिल रोजी निवडणूक होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी आर्णी या दोन तालुक्यांचा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आला आहे. या दोनही तालुक्यातील सुमारे 5 लाख मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. चंद्रपूर लोकसभा निवडणुकीत 15 उमेदवार निवडणूक लढत आहेत. या उमेदवारांचे भवितव्य चंद्रपूर जिल्ह्यातील मतदार तसेच लोकसभा मतदारसंघात समाविष्ट झालेल्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी व वणी तालुक्यातील मतदार ठरवणार आहेत. वणी मतदारसंघातून 1,44,140 पुरुष मतदार, 1,35,759 महिला मतदार, एकूण 2,79,000. आर्णी मतदारसंघातून 1,61,000, 1,53,003 महिला आणि इतर 4 असे एकूण 3,14,000 मतदार आहेत. 433 मतदार मतदान करणार आहेत. वणीत 338 निवडणूक केंद्रे करण्यात आली आहेत. आर्णी तालुक्यात एकूण 366 मतदान केंद्रे आहेत. यापैकी आर्णी तालुक्यातील कोळवण आणि पांढरकवडा तालुक्यातील दर्यापूर निवडणूक केंद्र ही संवेदनशील केंद्र आहेत. या संवेदनशील मतदान केंद्रावर विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे.
ती कारवाई आहे ती सुद्धा आपण करण्याचे प्रयत्न केलेला आहे आणि काही ठिकाणी घरोघरी जाऊन मी स्वतः व्हिजिट केलेली आहे की लोकांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचा प्रॉपर डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे किंवा नाही आणि लोकांना त्यांची पोलिंग स्टेशनची माहिती आहे किंवा नाही, याच्यासाठी पण आपण प्रयत्न केलेला आहे. याच्यासोबतच प्रत्येक मतदान केंद्राला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, म्हणजे त्याच्यामध्ये टॉयलेटची सोयीसुविधा असेल, पिण्याच्या पाण्याचे अरेंजमेंट असेल, दिव्यांग किंवा वृद्ध जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण तिकडे रॅम्पची सोयीसुविधा पण केली आहे. व्हीलचेअरचे अरेंजमेंट आपण त्या ठिकाणी करतो आहे. आणि जसं की आपल्याकडे आता विदर्भात हीट वेव्ह चालू असल्यामुळे त्याच्यासाठी आपण स्पेशल अरेंजमेंट करतो आहे की लोकांना त्या ठिकाणी कोणताही त्रास होऊ नये. तर ज्या ठिकाणी ॲडिशनल कोणताही रूम अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी सर्व वोटर्स लोकांना आपण क्यूलेस वोटिंग, म्हणजे रांगामध्ये उभं राहायची गरज राहणार नाही जेव्हा आपल्याकडे टेम्परेचर जास्त असेल, असा नियोजन आपण करतो आहे. तर त्याच्यासाठी त्यांना ॲडिशनल रूम असेल तर त्या ठिकाणी बसण्याचे अरेंजमेंट किंवा ज्या ठिकाणी रूम नसेल त्या ठिकाणी आपण टेम्पररी शेड किंवा कॅनोपीचं आपण अरेंजमेंट त्या ठिकाणी करतो आहे. त्याच्यासोबत आरोग्य विभागाचे कर्मचारी, ज्या ठिकाणी ANM असेल त्या ठिकाणी ANM किंवा आशा वर्कर त्यांचे अपॉइंटमेंट आणि त्यांच्यासोबतच मेडिकल किट, त्याच्यामध्ये ORS किंवा दुसरा काही त्यांना कोणता त्रास झाला तर त्याच्यासाठी आपण अरेंजमेंट करतो आहे. पण याच्यासोबतच मी अपील करतो आहे, हीट वेव्ह असल्यामुळे सर्व वोटर्स त्यांनी मतदान केंद्राला येताना त्यांच्यासोबत वेट टॉवेल असतो आपल्याकडे, कोणतेही ओला कपडा असेल तो ठेवायचा आणि जे लहान मुले वगैरे आहेत ते त्यांना कोणी कॅरी करू नये तिकडे, तर त्यांना कोणते त्रास झाला नाही पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तसेच जे उष्माघात आहे त्यासाठी ट्रीटमेंट प्रोटोकॉल वगैरे त्याची पण इन्स्ट्रक्शन तालुका आरोग्य अधिकारी आणि तिकडे आपण प्रॉपर सर्व जे RH आणि SDH आहेत तिकडे पण त्यांनी त्याची सूचना आपण फॉलो करण्यासाठी रिक्वेस्ट केलेली आहे. याच्यासोबत मी सर्व सर्व वोटर्स यांना अपील करतोय की यावेळी जास्तीत जास्त मतदान त्यांनी करायचे आहे आणि कोणताही प्रलोभन किंवा जे दबाव आहे त्याच्या खाली न येता आपल्याकडे जास्त 100% कसं मतदान करू शकतो याच्यासाठी प्रत्येक वोटरनी यासाठी आपला जे निवडणूकसाठी आपला जे हक्क आहे त्याच्यासुद्धा त्यांनी रेस्पॉन्सिबिलिटी एक सिटीजन म्हणून त्यांनी सर्व लोकांनी पूर्ण केली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त लॉ अँड ऑर्डरची कोणती अडचण होऊ नये यासाठी आपण 144चा ऑर्डर पण इश्यू केलेला आहे की 100 मीटरचे रेडियसमध्ये पोलिंग स्टेशनचे कोणतेही गर्दी जमा होणार नाही. आणि याच्यासोबत आपण कालपासून 17 एप्रिलपासून 2 दिवसासाठी आपण ड्राय डे चंद्रपूर लोकसभासाठी लागणाऱ्या दोन्ही ACमध्ये आपण डिक्लेअर केलेला आहे. तर ही दारूबंदी पण आपण या ठिकाणी इन्शुअर करतो आहे. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही शेवटचे जे 48 आवर्स आहेत त्याच्यामध्ये कोणताही असं गैरप्रकार, कॅश डिस्ट्रीब्युशन असेल, फ्रीबी डिस्ट्रीब्युशन असेल किंवा असं काही निवडणूक प्रचार होऊ नये त्यासाठी आचारसंहिता एन्फोर्समेंट चांगला झाला पाहिजे. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट प्लस आमचे सर्व FST SST यांच्याकडून कारवाई सुरू आहे. तसेच मी सर्व नागरिकांना सुद्धा
आमचा जो बंदोबस्त आहे 129 अधिकारी, त्यानंतर 1523 सिव्हिल पोलीस म्हणजे आपले कॉन्स्टेबल, 865 होमगार्ड आणि एक CISF म्हणजे CAPFचा एक पूर्ण कंपनी आणि 2 SRPFच्या प्लाटून, एवढा या फेज 1मध्ये चंद्रपूर मतदारसंघाच्या इलेक्शन करता एवढा मॅनपॉवर आम्ही लावलेला आहे. त्या उपरांतही SP, additional SP आणि स्वतः IG हे सुद्धा हे संपूर्ण प्रोसेस जी आहे ती वैयक्तिक तिथं जाऊन मॉनिटर करणार आहोत. त्यानंतर आत्ताच जसं आपल्याला सांगितलं, विशेष लक्ष जे आमचं असणार आहे तर एखादी फ्रीबीज म्हणजे एखादी वस्तू ज्याच्यामुळे मतदार प्रभावित होतील किंवा कॅशचं डिस्ट्रीब्युशन आणि लिकरचं डिस्ट्रीब्युशन याच्यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आमच्या जे SST आहेत आणि पोलीस चेकपोस्ट आहेत यांच्यामध्ये सुद्धा संख्याबळ वाढवून चेकिंगसुद्धा जास्त चांगल्या पद्धतीने आता सुरू झालेली आहे. त्याचबरोबर इलेक्शन प्रोसेस हॅम्पर व्हायला नको या अनुषंगाने 2000 लोकांच्या वर 107 आणि 110 यांचे इंटरिम आणि फायनल बॉन्ड घेण्यात आले. कट्ट्यांचा वापर असेल किंवा इतर आर्मचा वापर असेल याच्या संदर्भाने सुद्धा बरीच कारवाई करण्यात आलेली आहे. आजपर्यंत आचारसंहिता लागल्यापासून साधारण 14 लाख रुपयाची दारूसुद्धा इथं जप्त करण्यात आलेली आहे. संपूर्ण लक्ष कशा प्रकारे ह्या आपल्या इलेक्शन प्रोसेस जी आहे ही शांतपणे कशी आपल्याला पार पाडण्यात येईल याच्यासाठी संपूर्ण प्रशासन एकजूट आहे आणि पूर्ण आम्ही तयारीने या इलेक्शनसाठी आम्ही सामोरे जातो.